महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र बांधकाम आणि इतर कामगार कल्याण मंडळामार्फत HIKAT household item kits ही अत्यंत उपयुक्त योजना राबवली जात आहे. ही योजना कामगारांच्या कुटुंबासाठी उपयुक्त भांडी संच, गृहोपयोगी संच मोफत देते. या योजनेचा लाभ MAHABOCW मध्ये नोंदणीकृत कामगार सहजपणे घेऊ शकतात. परंतु HIKAT appointment घेण्यासाठी किमान एक वर्षाची वैध नोंदणी आवश्यक असते. चला, आता आपण या योजनेसाठी अर्ज करूया. सर्वात आधी अधिकृत वेबसाईटला भेट द्या. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. लिंक ओपन झाल्यावर आपला नोंदणी क्रमांक टाका. लगेचच तुमची संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसेल. माहिती योग्य असल्यास पुढे जा आणि उपलब्ध तारीख निवडून अपॉइंटमेंट बुक करा. त्यानंतर तुमचे जवळचे केंद्र निवडा आणि अशा प्रकारे अपॉइंटमेंट स्लिप डाउनलोड करा. त्यानंतर दिलेल्या तारखेला आवश्यक कागदपत्रांसह केंद्रात हजर राहा. सोपं आहे ना? <laughs> आजच तुमचं अपॉइंटमेंट बुक करा आणि योजना लाभ घेण्यासाठी तयार व्हा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तसेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.